रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेकडो कार्यकर्ते मशाल चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक - विनायक राऊत. कोल्हापुरात शिवसेना उबाठा गटाची आढावा बैठक. कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पदाधिकारी आणि इच्छुकांची आढावा बैठक झाली. आमदार खासदार यांनाही शेकडो कार्यकर्ते मशाल चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहेत. आघाडीच्या माध्यमातून निवडणूक झाली तर आणखी चांगले परिणाम मिळतील अशी पदाधिकाऱ्यांची भावना आहे. काँग्रेस नेते सतेज पाटील यांची भेट घेऊन जिल्ह्यातील शिवसेनेचं अस्तित्व आणि कार्यकर्त्यांची मांडणी मांडणार आहोत. सतेज पाटील यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे. कार्यकर्त्यांचा उद्धव ठाकरेंवरील विश्वास वाढलेला आहे, ही पक्षासाठी आनंदाची बाब आहे. महानगरपालिका निवडणुकीतही एकजुटीने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मशाल टीम म्हणून उतरू असं माजी खासदार विनायक राऊत यांनी सांगितलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
पार्थ पवार प्रकरणाकडे एकूणच तुम्ही कसं बघता? कारण अ, भागीदारांच्यावर गुन्हे दाखल झाले, मात्र पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल गुन्हा दाखल झालेला.
खरं म्हणजे सध्या देवाभाऊच्या रा महाराष्ट्रातलं राजकारण म्हणजे लुटारूंचं राजकारण झालेलं आहे. सत्तेचा दुरुपयोग करून भूमी लुटणं, पैशाचा गैरव्यवहार करणं, भ्रष्टाचार करणं, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या ठेकेदारांना पैसे न देणं, ठेकेदारांच्या नावावर स्वतःची झोळी भरणं, अशा या लुटारूंचा महाराष्ट्र सध्या भाजपा आणि गद्दार गटाने तयार केलेला आहे. कालचा प्रकार अत्यंत भयानक आहे. स्वतंत्र महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कालच्या एवढा भूमी घोटाळा आजपर्यंत कधी झाला नव्हता. किंबहुना बँका लुबाडून जे प-, प-, परदेशी पळून गेले त्यांना सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचा महाभूमी घोटाळा खुद्द या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या घरामध्ये होतोय.